नमस्कार मित्रांनो, आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ती हिंदकेसरी कोरेगाव मैदानाची. मित्रांनो, महाराष्ट्र बैलगाडा प्रेमींवर अधिराज्य गाजवणारा असा नंदी म्हणजे रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूरने तब्बल 7 वेळा हिंदकेसरीचा किताब मिळवलेला आहे. असा हा रुत्समो सप्त हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आता कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या हिंदकेसरी बकासूरचा पैरा फिक्स झालेला आहे. कोणासोबत आहे हीच मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. बरेच दिवस चर्चा चालली होती की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, इतर टॉप नंदींचे पैरे कोणासोबत आहे. तर मी प्रथमच माझ्या चॅनलवर प्रथमच मी बकासूरला मानतो, माझा आवडता नंदी बकासूर. त्यामुळे बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हीच मी प्रथम व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्याच्यानंतर मी रोजच 1-2 टॉप नंदींचे पैरे टाकत राहणार आहे जोपर्यंत कोरेगाव हिंदकेसरीचं मैदान आहे तोपर्यंत. वार रविवार दिनांक 12 मे रोजी महाराष्ट्रातील पहिले मानाचे हिंदकेसरीचं मैदान कोरेगाव येथे होणार आहे. पारंपरिक हिंदकेसरी असं अक्षय तृतीया निमित्त हे मैदान होणार आहे. मित्रांनो, तब्बल 46 वर्षाची अखंड परंपरा असलेलं हे पारदर्शक हिंदकेसरीचं मैदान दिनांक 12 मे रोजी कोरेगाव येथे होणार आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला 1,01,000, द्वितीय क्रमांकाला 81, तृतीय क्रमांकाला 61, चतुर्थ क्रमांकाला 51, पंचमला 41, षष्टमला 31, सप्तमला 21 असे मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. पण मित्रांनो, मानाचं पहिलं हिंदकेसरी मैदान असल्यामुळं इथे सर्व टॉपचे नंदी महारथी हे हिंदकेसरी कोरेगाव मैदान जिंकण्यासाठी धडपड करणार आहेत. तर मित्रांनो, चला आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला हिंदकेसरी बकासूरचा पायरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पायरा आहे जे बकासूरचे मुंबईचे मालक सचिन शेठ घरत कडाओवले यांच्याच नावाने असा दुसरा नंदी पलतो, तो म्हणजे माणिकराव. मित्रांनो, समीर भया इस्लामपूर यांचा माणिक व कुमार स्वामीसाई सचिन शेठ घरत कडाओवले व राहुल सालुंके पेठ यांचा माणिकराव आणि बकासूर ही जोडी कोरेगाव हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. म्हणजेच काय, हिंदकेसरी बकासूरचे मुंबईचे मालक सचिन शेठ घरत यांचा घरचाच साथ झाला. माणिक ही आणि बकासूर सचिन शेठ घरत यांच्याच नावाने पलतो. म्हणजेच हिंदकेसरी कोरेगाव मैदानात माणिक आणि बकासूर हा घरचाच साथ म्हणून पलणार आहेत. मित्रांनो, माणिकरावसुद्धा तुफान फॉर्ममध्ये आहे. कंटिन्यू ओपनच्या मैदानात गुलालात राहतो, मोठमोठ्या गाडी मारत असतो. असा माणिक आणि बकासूर ही जोडी हिंदकेसरी कोरेगाव मैदानात नक्कीच धुमाकूळ घालणार आहे. फायनलला सुद्धा राहणार आहे. एक नंबर करतील हीच अपेक्षा करूया. मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे कोरेगाव हिंदकेसरी मैदानापर्यंत, म्हणजेच 12 मेपर्यंत मी रोज 1 न 2 टॉप नंदींचे पैरे सांगत जाईल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.